परमपूज्य कानिफनाथ महाराज की जय. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज की जय. समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. या वल्लभ रामचंद्र की जय. श्री गुरुदेव.
किती दिवसासाठी हा समागम आहे, संत समागम, आणि अं, कुठल्या कुठल्या ह्याच्यातून लोक आलेली आहेत?
एकवीस वर्षापूर्वी आमचे गुरुमाऊली जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज सगुण रूपामध्ये या मंचर शहरामध्ये आले होते आणि त्यानंतर आज एकवीस वर्षानंतर माऊलींचं हे निर्गुण रूप सिद्ध पादुकांच्या माध्यमातून या ठिकाणी आलेलं आहे. आमची सर्वांची एक श्रद्धा अशी आहे की गुरुमाऊली चराचरात आहेत. तुमच्या आमच्या सर्वांमध्ये गुरुमाऊली आहेत. तुमचं आमचं श्वसन, तुमचं जे आमचं चैतन्य आहे तेच गुरुमाऊली आहेत आणि हीच गुरुमाऊली चैतन्य रूपात या सिद्धपादुकांच्या माध्यमातून इथं आलेली आहे. या ठिकाणी मुख्यतः आंबेगाव तालुक्यातील भक्तगण आहेत, त्यासोबतच पुणे जिल्ह्यातील इतर तालुक्यातील भक्तगणसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि मागच्या जवळपास दीड ते दोन महिन्यापासून या कार्यक्रमाची तयारी सुरू होती. आज प्रत्यक्षात हा कार्यक्रम पादुका दर्शन सोहळ्याचा येथे संपन्न होत आहे. श्री गुरुदेव.
प्रसादाच्या स्वरूपामध्ये लोकांना काय दान केलं जातं? अं, प्रसाद आहे, काय काय जेवण दिलं जातं?
गुरुमाऊलींचे सामाजिक उपक्रम आत्ता इथं दाखव, खूप मोठ्या प्रमाणात सामाजिक उपक्रम गुरुमाऊली राबवतात. आत्ताच रक्तदान शिबिर झाले. चार जानेवारी ते एकोणीस जानेवारी एक लाख छत्तीस हजार दोनशे सत्तर एवढं रक्तसंकलन त्या माध्यमातून झालेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रातून. आणि त्यानंतर मोफत शिक्षण, सी बी एस सीचं शिक्षण पूर्णतः मोफत विद्यार्थ्यांना दिलं जातं. ॲम्ब्युलन्स, आमच्या त्रेपन्न ॲम्ब्युलन्स विविध मार्गावर चालतात. अपघात जर झाला तर अपघातग्रस्ताला तुरंत उचलणे आणि जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणे अशा पद्धतीचं सामाजिक कार्य या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून चालतं. अशा विविध सामाजिक कार्यक्रम गुरुमाऊलींच्या संप्रदायाच्या माध्यमातून चा राबवले जातात. आज या
तुम्ही जनसामान्य लोकांना काय संदेश देणार?
आज या ठिकाणी सुद्धा एकवीस शिलाई मशीन दुर्बल घटक म्हणजे ज्यांना आपला रोजगाराचं साधन नाही अशा महिलांना, एकवीस महिलांना त्यांचा उदरनिर्वाह व्हावा यासाठी एकवीस शिलाई मशीनचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. महाप्रसाद मोफत आहे. बाकी म्हणजे या माध्यमातून आम्ही एक सामाजिक उपक्रम राबवून दुर्बलांना जगण्यासाठी एक प्रेरणा देतोय, जगण्यासाठी एक ऊर्जा देतोय, जगण्यासाठी.
तुम्ही सा जी मा सामान्य माणसं आहेत त्यांना काय संदेश देणार?
सामान्य माणसांना मी ह्या माध्यमातून संदेश हा देऊ इच्छितो की आपण सर्वां सर्वांनी आध्यात्मिक कार्यात यायला पाहिजे, कारण मनशांती ही अध्यात्माच्याच माध्यमातून मिळणार आहे आणि मनशांती जर मिळाली तर आपण चांगल्या पद्धतीनं जीवन जगू शकतो, आपलं स्वतःचं भलं करू शकतो आणि इतरांचंही भलं करण्यासाठी त्यामध्ये हे होतो. माऊलींचा एक संदेश आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. या संदेशाच्या माध्यमातून आपण आध्यात्मिक जीवन जगावं असा मी सज्जन सामान्यांना या माध्यमातून संदेश देणार. परमपूज्य कानिफनाथ महाराज की जय. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज की जय. समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. श्री.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.